Yeah, uh, so that... साहेब तुम्ही जसं म्हणलं की था था हो या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे असं आणि त्याचा इथं आहे की त्यांचा आणि वाचतोय ते मुंबईच आहे शेवट सफल असेल शेत तत्काळी प्रमुख आहे तो त्यांचा अधिकार आहे त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्य काय करावं हे

इसी शरीर में नहीं अजी ये सत्ता से किसी जाति ने यह निर्देश अलग से ही रीफ के लिए सत्ता कर रहा है इसे काम नहीं आ रही है तो अजी साल आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची मंडळाचे बैठक होत्या भेटण्याची पदित्राउनी पवार यांना मिळणार आहे पाच वाजता उपमुख्यमंत्र्यांची पदाची शपथ देखील घेणार आहे पाच वाजता अधिकार जसं तुम्ही म्हणाल की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्या काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्या एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भातलं थोडं काही पण आधी दादा जयंत शशिकांत शिंदे असे आमचे काही ते याच्यात सतत होते आणि ते या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा दर येऊन पोहोचले होते खेळ लिहिणी आम्हा लोकांना केलं होत साहेब येत्या काळातल्या सगळं हे मोठी जबाबदारी पुन्हा दा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी वर्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कस बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला आहात तुम्हाला जाणवते की कुठ तरी परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतः जायला लागेल त्यामुळे हवी पुढची वाटचाल आणि पुढची जरी लागला कर्षायच आणि गाण्याला जाता झालं

आणि आहे का हे खर तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर भाजी दादांच्या जाण्यामुळं अनेक प्रशक अनेक गोष्टी ज्या आहेत त्या भेटा झाल्या असं संदर्भात कुठली चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी या संदर्भात